श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक माहिती या YouTube चॅनल मध्ये आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनल ला तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप खुँ आभार असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच मिळत त्याच त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो हे स्वामी चरणी प्रार्थना करते चला तर मग ऐकूयात आजचा स्वामी संदेश स्वामी माऊली आपल्याला काय सांगतात बाळांनो नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा आम्ही नेहमी तुमच्या सोबतच असतो आम्ही नेहमी तुमच्या प्रत्येक चांगल्या गोष्टी मध्ये तुमची साथ देतच असतो आणि जरी कधी तुम्ही वाईट गोष्टींकडे वळत असता तेव्हा आम्ही तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन येत असतो आम्ही तुम्हाला नेहमी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो तुम्हाला योग्य तो रस्ता आम्ही दाखवत असतो तुम्ही जे करत आहात ते चुकीचे आहे ते आम्ही तुम्हाला वेळोवेळी काही संदेशाच्या माध्यमातून किंवा काही व्यक्तींच्या माध्यमातून तुम्हाला सावध करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो बाळांनो तुम्ही आमच्या त्या फिट्सांकडे पाहूनही जाणतेपणेही दुर्लक्ष केलात त्यातून होणारे नुकसान हे hey, फक्त तुमच्या स्वतःच्या हलगर्गीपणामुळे होत असते यासाठी तुम्ही कधी तुमच्या परमेश्वराला दोष देण्याचा अधिकार तुम्हाला राहत नाही हे hey, लक्षात ठेवा त्यामुळे वेळीच सावध व्हा ज्या रस्त्यावर तुम्ही चालले आहात त्यात पुढे जाऊन खूप मोठा धोका आहे आम्ही तुम्हाला जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरच चाला भले सध्याला जरी त्यात तुम्हाला खूप अडचणीचा सामना करावा लागत असेल आम्ही सांगितलेल्या मार्गावर सध्या तुम्हाला जरी अपयशाचा सामना करावा लागत असला तरी आम्ही सांगितलेला मार्ग तुम्ही कधीच सोडू नका बाळांनो ही तुमची परीक्षेची वेळ आहे या परीक्षा जर तुम्ही यशस्वीरित्या पास केल्या तर तुमच्या जीवनाचे पुढे जाऊन खूप सोनेच होणार आहे आणि जर का तुम्ही शॉर्टकट मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला त्या चुकीच्या मार्गावर जर चालण्याचा सा प्रयत्न केला तर तुम्हाला जे हवे आहे ते सध्याला तुम्हाला तुम्हाला भेटेल पण ते पुढे जाऊन तुम्हाला खूप मोठ्या संकटात टाकेल तुम्हाला खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल त्यात तुमचे पूर्ण जीवन उद्ध्वस्त देखील होऊ शकते हे लक्षात ठेवा त्यामुळे थोडा वेळ का लागेना थोडी मेहनत तुम्हाला करावी का लागेना तरी देखील नेहमी चांगल्याच मार्गावर चाला तर खड्ड्यात पडणे निश्चितच आहे ते लक्षात ठेवा चमत्कार देखील त्यांच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात बाळा तुला जर तुझी सध्याची ही परिस्थिती जर खरच मनापासून बदलायची असेल तर हा जो हलगर्जीपणा तुम्ही तुमच्या कर्तव्य मध्ये तुमच्या कामामध्ये करत असता जोपर्यंत तुम्ही ते करणे थांबवणार नाही पूर्ण मनाने पूर्ण एकरूप होऊन तुम्ही तुम्ही तुमचे काम हे प्रामाणिकपणे करत रहा त्यात तुम्हाला यश हे निश्चितच मिळणार आहे बाळा तू खूप मेहनती आहे तू खूप प्रा प्रामाणिक म्हणूनच तुझे सर्व चांगलेच व्हावे हीच आमची इच्छा आहे आणि त्यासाठी तुझ्या भल्यासाठी जो रस्ता आम्ही तुझ्यासाठी निवडला आहे त्या रस्त्यावरून पुढे गेल्यावर तुझ्या जीवनाला एक नवीन मोठे असे वळण मिळणार आहे खूप मोठे नावलौकिक खूप मोठे ओळख तुला मिळणार आहे हे लक्षात ठेव तुझ्या आईचा हा तुला आशीर्वाद आहे त्यामुळे तुझ्या कामाकडे तू तु, दुर्लक्ष करू करू नकोस -तार करू नकोस टाळाटाळ तू आमच्या आशीर्वादाचा अपमान करू नकोस तुझ्या या आईच्या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस बाळा तुझे हे सर्व कल्याणच होणार आहे तू काळजी करू नकोस फक्त तुझे प्रयत्न तू तु, प्रामाणिकपणे करत रहा सर्व चांगलेच होणार बाळा तुझा तुझ्या या आईवर जर खरच मनापासून विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस बाळांनो जोपर्यंत लोकांचे तुमच्याकडे काम Así, todo parienta. लोक तुमच्याशी गोड गोड वागतात गोड गोड बोलतात आणि ज्या वेळेस त्यांचे तुमच्याकडील काम संपते तेव्हा चहातून माशीला जसे अलगतपणे बाहेर फेकले जाते तसेच तुम्हाला त्यांच्या आयुष्यातून ते अलगतपणे बाहेर काढतात तुम्ही समोर जरी कधी त्यांच्या आलात तर तुम्हाला दुसऱ्या रस्त्याने निघून जातात ठेवा जास्त भरोसा जास्त विश्वास हा कधी कुणावरही तुम्ही ठेवू नका हे जग स्वार्थाने भरलेले आहे त्यामुळे थोडे जपून वागा बाळा चांगल्या व्यक्तींना तुम्ही कधीच दुखावू नका त्यांची परीक्षा तुम्ही घेऊ नका कारण त्यांना होणारा त्रास ते स्वतःच्या तोंडून बोलून दाखवणार नाहीत त्यांना होणाऱ्या त्रासाचे ते तुमच्याकडे कधीच तक्रार देखील करणार नाहीत पण चांगल्या व्यक्तींवर होणाऱ्या अन्यायाला ते ब्रह्मांड पाहत असते आणि ती व्यक्ती जर त्याच्यावर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा जरी करत नसली तरी हे ब्रह्मांड मात्र त्या वाईट लोकांना शिक्षा केल्याशिवाय शांत बसत नाही या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती त्या चांगल्या निस्वार्थी व्यक्ती मदत करण्यासाठी धावून येतात त्यामुळे बाळा तू काळजी करू नकोस तुझ्यावर होणारा आणि अजूनही होत असलेला अन्याय त्या ब्रह्मांडाच्या शक्ती पाहत आहेत तुझ्यावर अन्याय करणाऱ्याला तुझे खेळ मांडणाऱ्यांचा आता हे ब्रह्मांड त्यांचा खेळ मांडणार आहे तुझ्या प्रत्येक अश्रूचा बदला एक पूर्ण ब्रह्मांड घेणार आहे त्यामुळे बाळा तू काळजी करू नकोस या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती तुझे रक्षण करत आहेत त्यामुळे तू घाबरू नकोस तुझे कोणी काहीच वाईट करू शकणार नाही तू तु, फक्त तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव माझे आशीर्वाद नेहमी तुझे रक्षण करतच राहतील आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमीच तुझ्या भोवती फिरत असते त्यामुळे तू काळजी करू नकोस फक्त आनंदी रहा, सर्व काही चांगलेच होणार बाळा तुझा जर खरच आमच्यावर विश्वास असेल तर स्वामी माऊली असे करायला विसरू नकोस तुझे कल्याण होईल स्वामी भक्तांनो तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका तसे हा संदेश दोन जणांना शेअर करायला सुद्धा विसरू नका कारण तुमच्या एका शेअर मुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे असे स्वामींचे संदेश असे स्वामींचे संदेश मंत्र दररोज ऐकण्यासाठी आध्यात्मिक माहिती या युट्यूब चॅनल ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा त्यामुळे नवीन व्हिडिओचे चे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल चला तर मग सर्वांनी आनंदी रहा आणि इतरांची ही काळजी घ्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी